आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस.
नाशिक पुणे महामार्गावर संगमनेरच्या नजीक असणाऱ्या बायपास रोडवर उड्डाणपुलाचं काम संथ गतीने सुरू आहे. हॉटेल स्टेटस नजीक उड्डाणपुलाचं काम सुरू आहे. मात्र हायवे प्रशासनाकडून वाहनधारकांसाठी योग्यरित्या उपाययोजना करण्यात आले नसल्याकारणानं कायमच या ठिकाणी तासनतास ट्रॅफिक जाम होत आहे. सदर परिसरामध्ये वाहनधारकाच्या अस्तव्यस्तपणामुळे तसेच उड्डाणपूल प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे अपघाताच्या घटना घडत आहे. यामध्ये अनेकांना आपला जीव देखील गमवावा लागलेला आहे. जोपर्यंत पुलाचं काम चालू आहे तोपर्यंत योग्य सर्व्हिस रोड करावा. उड्डाणपुलाचे काम एक वर्ष झाले तसे सुरू आहे. यामुळे येथे खूप प्रमाणात ट्रॅफिक जाम होत आहे. वारंवार अपघाताच्या घटना घडत आहेत आणि तासनतास वाहनधारकांना ट्रॅफिकचा सामना करावा लागताना दिसत आहे. त्यामुळे संबंधित प्रशासनाने योग्य त्या उपाययोजना करून वाहता वाहतूक सुरळीत करण्यासाठी योग्य ते निर्णय घ्यावेत, अन्यथा येणाऱ्या काळातील घडणाऱ्या घटनांसाठी संबंधित महामार्ग प्रशासनच याला जबाबदार राहणार असल्याचं दिसून येत आहे. सातत्याने निर्माण होणाऱ्या ट्रॅफिक समस्यांमुळे वाहनधारकांची डोकेदुखी वाढली आहे.